नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारतासहित मध्य भारतावर आणि महाराष्ट्रात देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, पावसाच्या कालावधीमध्ये किंवा विजा चमकत असताना आपले जनावरं उघड्यावर बांधू नका, शेतात उघड्यावर कामं करू नका, सुरक्षित ठिकाणी थांबा. कारण यापुढे वळिवाच्या स्वरूपातले पाऊस असल्यामुळे पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह असतील आणि या पावसात विजा पडण्याची शक्यता अधिक असेल. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
रात्रभर महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अनुकूल स्थिती होती. त्यामुळे या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस झालेला आहे आणि आता सकाळी देखील काही विभागात पावसास अनुकूल वातावरण आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही विभागात मुसळधार मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. 9 तारखेला थोडा जोर जरी कमी झाला तरी दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. हलक्या स्वरूपात कोकणातही सरी होतील. 10 तारखेला तसं पावसाचा जोर कमी असणार आहे, परंतु मराठवाडा, विदर्भात स्थानिक वातावरण तयार होईल. 11 तारखेला स्कायमेटने पुन्हा पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यात पावसाचा अंदाज दिलाय. 12 तारखेलाही विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेलाही मराठवाड्याचा पूर्व भाग, विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचा जोर वाढेल. बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे. 14 तारखेपासून स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. 15 तारखेपासून जोरदार पाऊस महाराष्ट्रात सुरू होईल. संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण जोरदार पाऊस असणार आहे, मुसळधार पाऊस असणार आहे. महाराष्ट्रात खरा पावसाचा जोर 16 तारखेपासून सुरू होणार आहे. हा अंदाज स्कायमेटकडून तरी कायम आहे. संपूर्ण कोकण, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 17 तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीची परिस्थिती असेल. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात अतिवृष्टीची परिस्थिती असणार आहे.
19 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल, अतिवृष्टी होईल, नद्यांना पूर येतील. महाराष्ट्रात पावसाचा जोर 20 तारखेलाही कायम आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर थोडा पश्चिम महाराष्ट्रातून जरी कमी झाला तरी 21 तारखेलाही कायम आहे. आज 8 तारखेला मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात होण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भात 9 तारखेला पावसाची शक्यता आहे. GFSचा 10 तारखेचाही पावसाचा अंदाज कायम आहे. 11 तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात मेघगर्जनासह पाऊस होईल. 12 तारखेला थोडा पावसाचा जोर कमी असेल. पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण पुन्हा 13 तारखेला वाढायला सुरुवात होईल. 14 तारखेलाही संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती वाढते आहे. मोठे पाऊस मराठवाडा, विदर्भ, कोकण 15 तारखेपासून सुरू होतील. 16 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात, दक्षिण कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. ही अतिवृष्टी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र या सर्व भागात 17 तारखेला असणार आहे. इतर मॉडेलच्या तुलनेत ECMWF मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आज मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण, खास करून दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेचा पाऊस होईल. 9 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर असणार आहे. 10 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे. 11 तारखेला मात्र उघडीप दाखवली आहे. 12 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे. 13 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात महाराष्ट्रात होणं अपेक्षित आहे. यामध्ये पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हा जोर असणार आहे. मेघगर्जनेचा, विजांच्या कडकडाचा जोरदार पाऊस सुरू होईल. 14 तारखेला देखील पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकणात पावसाचा जोर कायम आहे. 15 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर कायम आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ, कोकण सर्वदूर पावसाची शक्यता आहे. 17 तारखेला महाराष्ट्रातील अतिवृष्टीचं वातावरण कायम असणार आहे.
मोठं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सक्रिय होणार आहे. कोकणासहित मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पावसाचा जोर असणार आहे. आजच्या अंदाजानुसार पावसाचा जोर 18 तारखेला महाराष्ट्रात सर्वाधिक असण्याची शक्यता आहे. 19 तारखेला हे वातावरण गुजरातवर सरकेल, परंतु तरी देखील मध्य महाराष्ट्र, <clears throat> उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचा जोर कायम असणार आहे. 20 तारखेलाही महाराष्ट्रात अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळे पावसाचं वातावरण कायम असणार आहे. पहिली सिस्टम गेली तरी दुसरी सिस्टम तयार आहे. पुन्हा दुसऱ्या सिस्टममुळे विदर्भ मराठवाड्यात मुसळधार, उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, उत्तर कोकणात मुसळधार पाऊस, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस. आपला अंदाज 22 तारखेला पोहोचला आहे आणि 22 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस असणार आहे. याचा अर्थ 15 ऑगस्टला सुरू झालेला पाऊस 22 तारखेपर्यंत म्हणजे आठवडाभर आपल्याला तिसऱ्या आठवड्यात पडताना दिसणार आहे. त्यामुळे शेतकरी पावसाला कंटाळणार आहे. 14 तारखेपर्यंत संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज आहे. मात्र हा अंदाज आपण जेव्हा 22 तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे. महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार. आज सकाळी देखील विदर्भाच्या काही भागात पावसाळी अंदाज कायम आहे. आज लवकरच मराठवाड्यात पावसाला सुरुवात होईल, पश्चिम महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल, दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होईल, विदर्भाच्या दक्षिणी भागात पावसाला सुरुवात होईल. आज आपण बघतो पूर्व मराठवाडा, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे. हा पाऊस दुपारनंतर नाशिकपासून तर कोल्हापूरपर्यंत, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, अगदी वर्धा, यवतमाळ भागातही पाऊस जोरदार असणार आहे. विदर्भाच्या पूर्व भागातही पाऊस असेल. पाऊस आजही रात्रपाळी करणार आहे, त्यामुळे मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात पाऊस होईल. आज देखील रात्रभर पावसाचा विदर्भ मराठवाड्यात संभव आहे. 9 तारखेला दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रात पाऊस वाढणार आहे. रात्री उशिरा मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यात पाऊस असेल, पश्चिम विदर्भात पाऊस असेल. 10 तारखेला पावसाचा जोर जरी कमी असला तरी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भात हलक्या पावसाची शक्यता आहे. 11 तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज आहे.
12 तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात, पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 12ला मराठवाड्याच्या बऱ्याच जिल्ह्यात पावसाची हजेरी लागेल. 13 तारखेपासून वादळास किंवा कमी दाबास पूरक वातावरण तयार होतंय. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण जोरदार पाऊस राहील. रात्री उशिरापर्यंत मराठवाड्याच्या बऱ्याच जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर राहणार आहे. विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. 14लाही दक्षिणी भागात, विदर्भात पावसाचा जोर आहे. कमी दाबाचा 15 तारखेला विदर्भ मराठवाड्यातून प्रभाव सुरू होईल. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातही पावसाचा प्रभाव 15 तारखेला सुरू होणार आहे. 16 तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस असतील. सर्वदूर महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासाठी अनुकूल स्थिती आहे 16 तारखेला. रात्री उशिरापर्यंत मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव असणार आहे. प्रत्यक्ष 17 तारखेला हा कमी दाब महाराष्ट्रावर प्रभावी असेल. 18 तारखेला सर्वाधिक महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव राहील. 18 तारखेलाच रात्री उशिरा हे वातावरण उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकणार आहे. परंतु अनुकूल महाराष्ट्रात झालेली अनुकूल स्थिती ही पावसास अनुकूल असल्यामुळे 19लाही पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. 20 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. 21 तारखेला महाराष्ट्रात जोरदार स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. 22 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये सरासरी ओलांडणारा पाऊस महाराष्ट्रात होऊन जाणार आहे. महाराष्ट्राची पाण्याची गरज, पावसाची गरज पूर्ण होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. फक्त सावधान, सतर्क राहा.